नमस्कार. फिल्मी बुडबकच्या तारांगण या मालिकेच्या माध्यमातून आपण भारतीय सिनेसृष्टीमध्ये मराठीचा झेंडा डौलानं फडकवणाऱ्या विविध तारकांबद्दल जाणून घेतोय आणि या तारांगण मालिकेमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या अदाकारीची आणि अभिनयाची एक घराणेशाही भारतीय चित्रपट व्यवसायात रूढ करणाऱ्या rattanbai यांच्याबद्दल. प्रख्यात भजन गायिका व अभिनेत्री असलेल्या rattanbai शिलोत्री यांचा प्रवास जाणून घेण्याआधी आपल्या सर्वांनी फिल्मी बुडबकला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा अशी विनंती, कारण जेव्हा जेव्हा तारांगणचे पुढचे भाग येतील तेव्हा तुम्हाला त्याचे अपडेट्स मिळतील आणि तुम्हाला ते पाहता देखील येतील. चला सुरुवात करूयात आजच्या एपिसोडला. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय Filmy Budbak. Rattanbai Shilotri यांचा जन्म पंधरा जुलै अठराशे नव्वद साली एका सधन कुटुंबात झाला. rattanbai यांना लहानपणापासूनच कलेची आणि संगीताची गोडी होती, त्यामुळे पुढे त्यांनी भजन गायिका म्हणून आपलं नाव कमवायला सुरुवात केली. कालांतरानं त्यांचं लग्न प्रभाकर शिलोत्री नावाच्या एका व्यावसायिकांशी झालं. प्रभाकर शिलोत्री हे देखील एका सधन कुटुंबातले होते आणि विविध व्यवसाय, विविध काहीतरी प्रयोग करण्याची त्यांना आवड साहजिक होती. त्यामुळे प्रभाकर शिलोत्री यांनी पहिल्यांदाच बँक काढण्याचं एक व्यवसाय म्हणून सुरू करण्याचं घातलं. त्याच्यामध्ये त्यांनी बँकिंग व्यवसायाची सुरुवात केली, मात्र दुर्दैवाने प्रभाकर शिलोत्रींना याच्यामध्ये अपयश आलं. त्यामुळे कुटुंबाची परवड सुरू झाली आणि शिकवण्या घेण्यासाठी म्हणून प्रभाकर शिलोत्री आपल्या कुटुंबासह दक्षिणेत स्थलांतरित झाले. पुढे काही वर्ष दक्षिणेत राहिल्यावर एके दिवशी अचानक दुर्दैवाने प्रभाकर शिलोत्री यांचं हृदयविकाराच्या झटक्यामध्ये निधन झालं. त्यानंतर आपली सर्व लेकरं आणि आपलं पोट पाळण्यासाठी rattanbai या पुन्हा मुंबईला आपल्या भावाकडे स्थलांतरित झाल्या आणि त्याचा आश्रय घेतला. तो काळ साधारण एकोणीसशे तीसचा असल्यामुळे त्या काळात भारतीय सिनेमा नुकताच बोलू लागलेला होता, ज्यामुळे रतनबाईंसाठी आता अनेक नव्या संधी निर्माण झाल्या होत्या. त्या स्वतः विविध गाणी लिहायच्या आणि म्हणायच्याही, त्यामुळे त्यांना नवीन नवीन संधी आपल्या भारतीय सिनेसृष्टीत मिळाल्या. त्याच्या आधी त्यांची मुलगी असलेली शोभना हिने एकोणीसशे पस्तीस सालीच एका सिनेमातून भारतीय सिनेसृष्टीत पदार्पण केलेलं होतं आणि आता त्याच्या पाठोपाठ एकोणीसशे एकोणचाळीस साली स्वराज्याच्या सीमेवर नावाच्या चित्रपटातून रतनबाईंनी देखील छत्रपती शिवरायांच्या मासाहेब जिजाऊ यांच्या भूमिकेतून यात पदार्पण केलं. आता आपण ज्या घराणेशाहीबद्दल बोलतोय त्याबद्दल जाणून घेऊया. rattanbai शिलोत्री यांच्या पुत्री म्हणजेच शोभना या पुढे जाऊन भारतीय सिनेसृष्टीत मोठ्या झाल्या आणि shobhanasamarth या ब्रँड व्हॅल्यूने ओळखल्या जाऊ लागल्या. त्याच्यानंतर shobhanasamarth यांच्या देखील दोनही मुली, ज्यांचं नाव होतं तनुजा आणि दुसरी होती नूतन, अशा तनुजा आणि नूतन या दोघीसुद्धा भारतीय सिनेसृष्टीमध्येच अभिनेत्री म्हणून वावरू लागल्या. त्यांची मुलगी नूतन यांचा मुलगा असलेला मोहनीश बहल हे देखील एक चांगले अभिनेते म्हणून पुढे नावारूपाला आले. त्यासोबतच त्यांची दुसरी मुलगी तनुजा हिची मुलगी असलेली kajol आणि तनिषा ह्या दोघीसुद्धा पुढे जाऊन अभिनेत्री झाल्या. त्यात kajolने प्रख्यात अभिनेता अजय देवगणशी लग्न केल्यानंतर त्यांचा जावई अजय देवगण देखील एक अभिनेताच. त्यामुळे भारतीय सिनेसृष्टीत ज्या प्रकारे कपूर खानदानाने पृथ्वीराज कपूर यांच्यापासून आज रणबीर कपूरपर्यंतची वाटचाल एका चांगल्या अर्थानं घराणेशाहीतून दिली, त्याच पद्धतीने rattanbai शिलोत्री यांचं घराणं देखील भारतीय सिनेसृष्टीत आज तागायत कार्यरत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला आवर्जून सांगा आणि इथून पुढच्या एपिसोडमध्ये आपण रतनबाईंच्याच मुलगी असलेल्या shobhanasamarth, नूतन, तनुजा आणि त्यांचीच नातेवाईक असलेल्या नलिनी जयवंत यांच्या देखील बायोग्राफी जाणून घेणार आहोत. त्यामुळे त्या चुकवायच्या नसल्यास आवर्जून फिल्मी बुडबकला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सिनेमाप्रेमी लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूयात अशाच पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद. पाहत रहा फिल्मी बुडबक.